श्रावण महिन्यातल्या संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आला आहे. चतुर्थी तिथी मंगळवारी आली की तिला अंगारिका चतुर्थी असं म्हटलं जातं. मंगळी चतुर्थीचं व्रत केलं तर वर्षभरातील सगळ्या चतुर्थीचं व्रत केल्याचं फळ मिळतं असं सांगितलं जातं. तसंच गणपती बाप्पाची आणि मंगळ ग्रहाची आपल्यावर कृपादृष्टी राहते असं सुद्धा सांगितलं जातं. तर या दिवशी आपण लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घालावे. नंतर गणपतीचा पाणीने अभिषेक करावा आणि अभिषेक करताना हा मंत्र म्हणावा, ओम गण गणपती नमः. त्याच्यानंतर हळदी कुंकू लावावं आणि दुर्वा किंवा फूल अर्पण करावं आणि धूप दीप लावून गणपतीची पूजा करावी. तर श्रावण महिन्यातला ही मंगळी चतुर्थी बारा ऑगस्टला आली आहे. तसंच त्याची सुरुवात सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटावर होणार आहे आणि समाप्ती तेरा ऑगस्ट बुधवारी सकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटावर होणार आहे आणि चंद्रोदय रात्री नऊ वाजून सतरा मिनिटावर होणार आहे. संकष्टीचे व्रत केल्याने आपल्यावर कोणतंच संकट येत नाही. तसंच जर संकट आलं तर त्याचंसुद्धा निवारण होतं.